बघू शकतास केवढी मोठी हा डेंगे मोठे आहेत. तर सुजल बघा हय आणल्या ना कांदो आणल्या ना बटाटी डिश आणल्या ना एक. तर ह्यो गुंजो गावात घेऊन इलो. नमस्कार मित्रांनो, मी Omkar parab पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो सड्यावर खास मॅगी पार्टी करू. होते की की नाही आमचं आमका माहीत नाही अजून, तरी सामान सगळा घेऊन चाललो. आणि आजचं सुद्धा कुका सुजल सुजल बनवतो मॅगी. तर बघू शकता तुम्ही पाऊस कसलो भरलेलो होतो, तरी सुजल या पावसात गरमागरम मॅगी करतला.
आम्ही खातलो शिरा पडेल तोंडावरती ते मॅगी करू घेणार नाही.
नाही नाही नुसतं आज उपवास आहे, म्हणजे त्याका काय नाही गावात
टोप काटून खायचो. सुंदरा चंद्रा, ए चंद्रा म्हणजे चंद्रा नाचा आहे म्हणा.
बरं मोग लागला.
ए ए बाबा,
इथे साक्षात चंद्रा उतरला.
तर सुजल चंद्राचा गाणं म्हणता.
सुजल अप्सरा.
घाटी चढल्यामुळे चोकट दम लागलेलो आमका.
चंद्राचा जागी ना नाही ना टाकू.
हे काय हसलो. पाण्याची बॉटल आणलं
छे, वॉटर बॅग आणले,
म्हणजे काय?
पाण्याची बॉटल.
ह्याच्यातच ठेव ना, ह्याच्यातच ठेव ना,
बॅग वॉटर बॅग आणलं.
मेड झालं काय
काय मेले
ह्या ह्या कप्यात ठेव छत्रे.
त्या बामा उलो
कसलो पाऊस येता, हिची मॅगी वाट होतली नाही हा.
ए
काय ते बरं
तर आता आम्ही पोचलो सड्यावर. पाऊस तर भरलो हा.
बरा होत नाही होते. माका तशी गावतली नाही हा, मनात नाही झाली तर बरी हा.
तुका टोप टोप तुका घासून आणलेलो हा.
टोप तरी काय करतलाच घ्यायच्या, ते करतलाच घ्यायच्या टोप काय
टोप टोप हो बघ दप्तरात.
बुडबुड्यात फिरतलाच की काय?
इच्छा बुटकर बस जा तुला आमका एवढं तिघांक. तुका नाही एंट्री, तू एंट्री तुका नाही आमका जा.
बुडबुड्या सकट तू खायशी.
तुका मोठो टोप घासूचो का त्रास नको म्हणून आम्ही बारको टोप आणलो.
हो.
<laughs>
काय मित्रांनो कसे आहात? बरे आहात ना? नाही खाव घेत असते यावा.
यांनी काय अजून बघूक नाही हा लाकडा बिकडा आणि हे फक्त मॅगी नी टोप घेऊन वर इले असं. त्यांची मॅगी होता ना तशी लय कठीण असा. त्यांची मागी होता ना.
मेले.
<laughs> तर मित्रांनो सगळ्या आणल्यान पण चमचत नाही आणल्या ना. दाखव बॅग दाखव.
अरे नाही
हे काय आणलं हे टोप
टोप तो खालती मॅगी
आणि बटाटी घ्या का मॅगीत बटाटी घालतो.
तर मग मॅगी हो मॅगीत बटाटे घालतो.
अरे अरे बॅटी बटाटे कापतले का ना?
सूर्य आणलो ते सूर्यान ढवळूया, सूर्यान ढवळूया.
मग तुमचं नाही आलो.
चाल लय काय काय घेऊन पडले पॉईंट पॉईंट सगळा चमचो व्यवस्थित नाही आणलो.
दप्तरात ठेवून लाकडा असत थंय
लाकडाचं काय टेन्शन नाही.
नक्की.
लाकडी चमचो काही तयार करतले आता बघितलं मोठ्या झाड असते झाडाचं आणि ढवळून करून जाऊची मॅगी आज तुला खाऊन जाऊची. ती माझ्या हयची कापार करून खाण्याची माझ्या वाईट वेगळी आहे समजला.
हा हा आणि
आणि काय आमचं थोडं बाग असो मस्त पैकी आपलं मस्त पैकी आगी पेटवायची. तो आपलं मॅगी तिकडे आपलं बिजीचा चमचो करतोय लाकडं. बोल करूया काय घेऊन बसलो
काठी आणि ढवळूया नाही, ही बघ काठी घेतलं काय ना.
नाही चमचो करतोय मग करतोय कसं कोणतो नाही.
<laughs> आणि बघा केवढी मोठी कुर्ली या.
थांब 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 धर धोंडू तर मला पाट्यात गोळायलो.
बघू शकतास केवढी मोठी या. डेंगे मोठे आहेत.
ह्यो बघ डेंगो कसलो हा.
चल दी सोडून दे का.
आज सोडते ना आता डेंगे फुलवता.
तर मित्रांनो बघू शकतास केवढी मोठी होती. लाकडा शोधता आणता बारीक सारीक काय काय कटका करून.
फोन कोणी केला नाही
तो फोन मारा दे तू कर काय ता.
काय बाबा लाकडं जमा करूची
सुजल बघा हय आणल्या ना कांदो आणल्या ना, बटाटी डिश आणल्या ना, एक रॉकेल आणल्या ना, पाणी आणल्या ना, मॅगी आणल्या ना, टोप आणल्या ना. ते काय करतात आपल्या बघूचा चालता हय. मनार घेतलेली हा मॅगी.
असं ठेवून बसलो.
सुजल कांदो कापून घेता, बघू शकतास. सुजल मध्येच मूड तुझो मॅगी खावचो इलो
हो बाबा.
आणि खास सड्यार यो
हो अरे अरे खाऊची माझ्या साड्यावर कापार खाऊची म्हणजे वेगळी. अरे ती घरात बसा नाही गावाची.
की स्वतः तुझी रेसिपी हा काय काय बघून करतोय हा.
नाही, माझी स्वतःची रेसिपी आहे बाबा.
स्वतःची आई बटाटी बिटाटी घालून
हो बाबा.
डेंजर माणूस तू.
मग
बघा की तर ह्यो गुंजो गावात घेऊन इला. तरी बघा काय बटाटी बिटाटी मॅगीत घालता.
New item.
Item काय था चांगलं.
आपण थांबे थांब, छत्री उभी करतोय कॅमेऱ्याची. ते ह्या बी होय काय ती
लय ते ठोक टोप ठेवून बघू.
फोन बघ जा.
तुझ्याला काय
की नाही ती ती तरी सांग त्यांका, तरच ते खातले हो.
शे नाही नाही करूक ना. काय मेलाय का खैसून आणला?
तुले राहता उभं ये.
हा रवता ना मग काय नाही
उभं राहता. ठेव त्याच्यावर.
रवतलो. तीच जर हेनं निशान ठेवलं नसतं तर रवला नसता तो. इदवास हो ना सत्याचा मागचं मटण बघलं ना.
तुम्ही काय मॅगी करून खात असती बघूया ना. नाही वाटवू लागलं तर मग काय
मटन मटन
मेली घातल्या नरकुंडाला.
मटन करू का?
गारांना घाल रे.
लाव लाकडा रे तुले.
लावू नको. अरे थांब रे, ते दोन मिनिटात काय करते तर बघितच राहतो आता फक्त. गवत दी, गवत गो.
मी लाकडा हाणू नाही तर जरा.
जरा विरा लाकडा नको.
हा ओके होय वा.
आणू काय लाकडा?
लाकडा नको, बाजू कर वाईट बाजू कर. लाकडा नको, पण काय गरज नाही. ते आपलं ह्या लाकूड कळते
पेट्टाला ना, पेट्टाला
हा मो बाबा काय येऊ ना येऊ कर नाही. गवात टाकूया हो त्याचा खाण्याच्या बाय टॉकेल नको. गवात टाकल्यावर
तरी बघा चुलीत लाकडा गावात गावात काय काय भरता.
भरतो
ह्या टाक.
टोप काव नाही ना जावचो,
हा
टोप घेऊन येऊ सुटल्या होय.
टोप काव नाही ना जावचो.
हांव नाही जावचो, not tension. हा मोठा तरी ठेवा.
पुरे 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 पुरे
तुला टोप तुला टोप आणू धर धर टोप आणू.
चल माचीच दे.
येता उपडी
हा उपडे नाही होता.
टोप आणू.
जाण आग तर भेटली हा. बघूया आता काय जाता.
हे काय रे या झालं भडकून उडाव.
वडूकोच उडवान दे. चल टोप दी टोप दी.
तर तुझ्या हय चायनीज करतलो असा दिसता म्हाका ह्या गिरसून.
तू यार
टोप टोप आणि कांदो पाणी वत
काय सुरी
टोप पाणी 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 होतो काय नाही रे, पाणी आण पाणी आण.
त्याच्यात, नाही तर नुसतं हे करापताला पाणी आण. नुसतं कांदो आणि बटाटे घालून ठेवले यार.
होता नाही तरी आग तरी अजून एवढ्या लवकर पेटायची नाही लगेच.
ए ह्याच्यात ए मसाले हा त्याच्यात.
मसालो आता माका माहिती आहे.
बस झाला पाणी.
पुरे पुरे
तर मित्रांनो बघा ही आग पेटलेली असा. हळूहळू आपल्याला जमतं तसा करतो.
ह्या आणू सुरी ढवळी
धर तरी ह्या तरी धर.
धावा नको बाबा.
कुठली उडवात
अरे कसली
पेटली आहे ना आग पेटली रे, तसा काय होता हे झाली. या दी या दी गावात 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 दी गावात
का तुझ्या उगाच राहून पुरा हे हो याला भडकू उडव तुझे तो
संपवतो ना रॉकेला, तसं संपवू नको, शेवट टाकत होया.
धर धर असं
लाकडा कायच नाही तुमच्याकडे गावात घालता असता.
लाकडात नाही धानू सुटले
खरंच लाकडा आता हल्ले बस झालं.
ह्याच्यात मॅगी टाकतेलच ना. धानू कोय होती रे लाकडं व्हायची खंय असतली खंय तरी बघून या.
पेटली थांब रे, मी काय घेऊन बसली.
तर मॅगी फोडून घालतात.
मसाला टाकू.
मसालो ठेवून दी नाही टाकून घेशील तर वांदे करशील.
हय ते पाकिट आहे ह्याच्यात.
आग पेटली पण ती बारकी पेटली हा. रॉकेल सगळा फुकट घालवलाय ना आपल्याला खरा करून.
धुमी पेटवतं धुमी.
असं कोण करणार?
आग तरी पेट
जेवढं मटणाक कांदो लागणार नाही तेवढं
<laughs> तो काय करून ठेव.
याच्यात टाकलेलो असा तुम्ही बघू शकतास. म्हणजे बटाटी पण तेवढीच टाकल्यानी हा. माझ्या मते वाटतं ती कांदा बटाट्याची भाजी करतं.
कांदा बटाटा ए मॅगी प्लस कांदा बटाटा भाजी.
आणि कुक सुजल आणि स्वतः गुंजन सुरू.
ए हा बघ याची फुटलाच नाही हा फोडला.
थांब थांब थांब, अरे फुट्टा नाही नको गावात ऐता ओमकार नाही पेटत आई तुका सांगतोय.
ह्याच्यावर राखेल वस्तू काय होत हा पेट.
आणि त्यांना बघण्यासाठी खास सुजल यांनी आपले हे
अरे ता वला.
अरे वल्ला ह्या मेल्या ह्या काही नाणी आग घातलंय.
बोल
बघा ही बघा आग पेटलेली पण ही चुलीसाठी ह्या चुलीसाठी उपयोगी नाही.
अरे ते पण बाटली चढवल्या.
थांब थांब थांब, बाटली जळ.
अरे आग आली एका आग लागतली आहे बघ.
फुल धमाल.
थांब थांब, ही बघ ही बघ, बाटली जळतली बरोबर.
फुगली काय बघू,
हम्म खाऊन बघ चौघी.
कान
बघतोय दावा. पाय नाही कच्चीचा अजून.
मग तुका वाटला काय शिजली?
माझ्या बागत नाही.
जा गावात आण, जा गावात आण, जा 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 मेल लवकर जा, धावत जा गावात आण माझं.
तुला आणू गावात?
अरे गावातच होया.
रॉकेल फुकट घालवल्यानी हा.
सांग कलिंगड बाबू कलिंगड
हा तुमका सांगतोय रॉकेल ओतू नको मॅडम.
धुमी पेटलेली आहे तुम्ही बघू शकतास. ही बघा अक्षरशः धुमीच झाली आहे ती.
जा नाही जाऊचा.
माझ्या मते तो फोडण्याचा भात केल्याने असतो ना तो तरी चांगलो झालो असतो, कारण तो आधी शिजलेलो तरी असता. पण हे याचा काय करत नाही हा.
सुकी मॅगी घेऊन जा घरा, त्याचे प्लॅस्टिक आता घे आगे मसालो घालून टाक सगळं.
टोप नको या उकाळणार नाही पाणी पाणी आगीन लपडा करून टाक.
बघा किती मस्त पैकी झालेली आहे मॅगी.
स्वतः कुक
गप्र रे गायो म्हणत राहून.
स्वतः कुक
थांब का
तुझ्या लागणे स्वतःचा खरं करतायत, टोप काय खाली उतरवत नाहीत.
अरे आधी आग पेट पेटवून घेत
अरे बाबा अरे टोप मला साईडसून झालो काळो, कसली मॅगी करतो
थांब थांब
थांबूच राहूया.
नको.
बघा. तो ओमकार हाताने पण उतरवलं म्हणजे तो गरम पण नाही झालो, फक्त काळो झालो.
त्याका सांगलंय मी.
माझ्या मते यांची लाकडं काय जळतली नाही आजच्या.
अरे जळली होत की नाही ओमकारी लाकडा पुढे घेत.
मेन विषय म्हणजे आता पाऊस नाही म्हणा नाही काय तरी करूक भेटता, नाही तर यांची मॅगी आजच्या शिजणार नाही.
गुंजो आत्ता गेलो बाकांचा अनुप गावात, कधी येत तेव्हा ह्यांची आग पेटतली.
ठेव ठेव.
तुम्ही अशी कधी मॅगी बघला पण नसताना आयुष्यात.
तुझ्या तोंडात
लवकर ये. तू थांब आता, तुझी कारिगिरी खूप झाली.
तुझ्या यांची अजून काय मॅगी होत नाही.
धावत ये.
तासभर झाला, एक तास होऊन गेला.
पाच मिनिटची मॅगी चार पाच तासात होता आता.
एक सारखी लाकडा बघता काढून काढून
दोन मिनिटची मॅगी.
आणि योगा कडसून गुंजन एकसारखं जाऊन जाऊन गावात आणता. वाटतं आज उडिया सरतला.
तो उकल, तो उकल, तो उचल लागतो तो.
तुम्ही मला घाला हे नुसतं ह्याच
दोन तीन लाकडा उकल.
काय केल्यानी आता त्यांका त्यांचं नाही माहीत. गावात घातल्यानी हा लाकडा पण वर टाकतो
मार मार. हयता नको ठेव, हयता नाही काय व्हायचा. हयता नाणी एक घेऊन जा.
ह्यो मेला ह्या ही सुरी मैदाना ह्याच्यात बुडवतला हो ना.
आणि फूक तोंडान मारतो.
हे माझीच माझी केस जळती.
हे
तेच जळून आता घरात जाऊची. ह्या नको, ह्या नको नको थांब.
अरे ही चुडता लाव काय नको, ही लाव सुधल्या
सुजल्याची मालकीनी बघा इकडे उभे,
सुधल्या
तुम्ही बघू शकता.
रेट पुढे रे.
सुधले सुधले लाव लाव
तिच्यासाठी हे सर्व चालू आहे. हे बघा
राजगुरू
मॅगी प्लॅन माहिती सगळं नाईनच नाईनाची नरकुटी लागली रे.
कंपनी, ज्यांच्यासाठी कंपनी देण्यासाठी मी इथे आलोय.
भांडी घासायला आलाय का?
लाकडा ठेवा तर खालसून वर वाफ लागली का ह्या पेटली.
लाकडा म्हणून
सुजल्याचा मत असा वरसून आग लागू.
हे टोप पडतलो.
ह्या या
अक्षरशः इथे धुमी झालेली आहे. सर्व मच्छर पळान जातील असे, एक पण मच्छर रावायची नाही.
दोन मिनिट
बिचाऱ्या डोळ्यात ना पाणी काढलं ना ओंकारान. चमचो आणल्यानी नाही हा म्हणून वाटतं
गडेच आग येता मध्ये बघ, एकदा उकडे लागता एकदा
चमचे आणूक नाही म्हणून सूर्यन ढव तर
वास सगळं कांद्याचोच येता. आम्ही काही.
मॅगी काही शिजणार नाही यांची.
पाणी वाया रे व्हायचा
होय तर. आणि वर टोप भर पाणी वाया काय
मला खान
बिचारो आशेवरच सर्वजण.
आग नाही कोण नाही तुझ.
माझा उपास हा बरा तर तुमची मॅगी होऊन दे की नको.
आणि सांगता बटाटी शिजतली, बटाटी काय शेटा मॅगी शिजणार नाही, बटाटी काय शिजतली.
अरे बाबा आग नको ते का मी काय करू आग येता आग पेटणार नाही ते का मी काय करू.
असंच खाऊन जायचं असंच.
तुम्ही अक्षरशः ते बघू शकता मॅगी यांची झाली नाही म्हणून. हे बघा यांनी पण वाट धरली हळूहळू. म्हणजे समजान गेला आता ऐ काय होता नाही.
यांका पण आता पाच मिनिटांनी जाऊक झाला.
आणि टाके उकडी करू नाही.
नको नको नको, इतके केलं वाईट झाले समज, आग पेटली बिटली तर चुकानात.
म्हणजे काय ते आशेवर होते बघा, आग पेटली आणि आम्ही मॅगी खातेलो.
मॅगी खाऊची नाही, वाईट झाली अशी दिसली झाल्यासारखी दिसली, खूप झाली. काय करा याचा याचा आणि हे कांदे काढून टाका, ती मॅगी दाखवूया आणि घरात जाऊया.
मी तर मी तर फुल एन्जॉय केलं आज.
अरे बापरे, अंगात नाही.
काय
अरे या लाव.
काय
अरे खेटा.
शी मेले, या गव्हात गव्हात
मॅगी त्यांची काही उकाना नाही हा, खाली आगाऊ नाही हा.
ठेव ठेव गव्हात ठेव, गव्हात घाल गव्हात घाल घाल पुरा रेट रेट रेट.
गावात काय गावात रेट गावात रेटूक सांगता सुजल. टोप हे बघा, टोप हो काळो झालो.
काय आय करतो बाईला टोप दोन
काय झाला बघूया. शिजली रे सुजले बस. काय शिजली मेले नू. बघ काय.
एका पण चव समजली, हिने केलेली चव काय दोन नाही हा. मी आपला जाते आहे ना.
एक पाकिट आलं, तीन पाकिट टाकलात मॅगी.
हे बघ नाही चालला घराक. तुम्ही पण आता जाऊ घ्यावा रे.
हे हा बघ काय केलंय.
तुम्ही पेटली बाबा.
नाही मॅगी शिजली, मी तुका सांगणार असते मॅगी शिजतली पाणी जरा गरम झाला तरी. हिने चूक काय केलं नाही, कांदो बिंदो काय एक शिजाचो नाही आगे. मी तुका सांगते मॅगी शिजलीच असतली.
या
ही बघ ही बघ मॅगी शिजली, ही भातीर घी मस्करी ना. ही बघ मॅगी शिजली या, मी तुका काय सांगलं फक्त
शिजली अरे मी खाल्लंय दोन.
ही बघा मॅगी, सुजल आग्ने यांची मॅगी.
बटाटे शिजायची नाही.
आम्हाला तिथे देवाला देऊन टाकूया ती.
त्या वास येता सगळं मेला कांद्या बिंद्याचो मस्क सुद्धा खाला असतो मॅगी.
तरी शी मेले किती मेले कांद्याचो वास येता.
तास
बटाटी शिजली
जावचो नाही चार दिवस काय. <laughs>
जेवढं मटणाक कांदो लागला नाही तेवढं हिनी ते मॅगीत घातल्यानी या दोन पाकिटान तू. आणि बटाटी, बटाट्याची भाजी झाली असती एका
सुजले एक पाकिट.
एक पाकिट कया
होय तुझं टोप टकलेर मारा आणि घराकडे झाला.
टायमाची, ती नाही केल्यानी.
खरोखर ती शिजन तरी काय नको.
तुम्ही बघला असेल म्हणजे सुरुवातीक येते ना
काय नको म्हणणार
पावला.
किती बिचारे खुश होते आणि आता येऊन भांडतात.
चक्कर कळली अरे आधी
पुढे येऊच नाही तसला काय येऊ टाकला काय सांगू
सुजे लागणे थंड झाले, पाणी लागला का मॅगी फाईव्ह स्टार मधली मॅगी.
ते कांदे येच, मी तुका आधी सांगू ते कांदे बटाटे
कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा सुजल आग्ने.
हे कांदे बटाटे काढूया सुजले.
काय बटाटे बिटाटे काय नाही गमत
स्वतः सुजल आग्ने घरी सांगत होते मी बॉकनावून खातेलो.
खातले काय बटाटे
आता बघूया काय करता तो.
कशी बटाटी
बटाटे खाऊन बघले निवंतुकली.
गुंजन आपलो असता मनापासनं.
भूक लागली आम्हाला. इतक्या करण्यापेक्षा असं काय?
म्हणजे बघा आशे रा मॅगी कधी होता.
भूक लागली मला. तू काय तुझ्या बटाटे बघितलं.
फक्त कांद्याचा वास येता फक्त, बाकी काही एक नाही. पश्चाताप पश्चाताप क्या दुनिये में.
खाना.
अरे ना मी सांगलंय फक्त मॅगी आणि मसालो नाही का मी करतलोय. <laughs> कांदो कांदो तरी सांगलंय काय बटाटे उकडायची नाही. तू माका हाकतले बरोबर उकाडतली म्हणता. बघ बघित राव म्हणता कसा करतय. शूटिंग आऊ तर ह्योच बोललो हा, बघित राव म्हणता कसा करतय.
त्या बघा त्यांनी गुटाळ्याने.